देश भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में कोटि कोटि जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय कर्तव्यदक्ष अधिकारी वर्ग, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर आणि आपल्या परंडा पंचक्रोशीतील पोलीस इन्स्पेक्टर माननीय श्री विनोद उंच पवार साहेब, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार बंधू, लोकप्रतिनिधी आणि या पंचक्रोशीतील सुजान सुविद्य सुजान नागरिक, उपस्थित माता भगिनी आणि धन्वंतरी देवतेचे अंश असलेले सर्व आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी वृंद, आज आपण येथे जो अशा नीती आयोगाने आयोजित आकांक्षी जिल्हा व तालुका संपूर्णता अभियान मोहिमेसाठी जिल्हास्तरीय उद्घाटन, शुभारंभ आणि समारंभ पार पाडण्यासाठी येथे जमलेलो आहोत. तर काही वेळातच येथे सर्व सन्माननीय पाहुणे उपस्थित होणार आहेतच. आपल्याला माहिती आहे की समाजातील प्रत्येक घटक सक्षम व्हावा, त्याच्या कलागुणांना वाव, प्रोत्साहन, शिक्षण या सगळ्या गोष्टी त्यांना देऊन त्यांना समाज प्रवाहामध्ये समाज प्रवाहामध्ये आणून समाज उत्थान करून त्यांच्या कलागुणांना वाव देत त्यांना समाज प्रवाहामध्ये आणून एक राष्ट्र निर्माणाचं कार्य हे जे नीती आयोगाने चालू केलेलं आहे. नीती ह्या जर आपण बघितलं N I T I national जे आपल्याला माहिती आहे त्यांचं जे लॉंग फॉर्म आहे तर National Institution for Transforming India. तर ह्या आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब हे त्यांचे अध्यक्ष आहेत. तर उपाध्यक्ष जे आहेत ते यांचे उप डॉक्टर राजीव कुमार हे यांचे उपाध्यक्ष आहेत. तर ह्या पद्धतीने हे नीती आयोग एक थिंक टँक आहे की देशाला, देशातील प्रत्येक घटकाला कशा पद्धतीने आपल्याला सक्षम बनवता येईल, कशा पद्धतीने उन्नत बनवता येईल, ह्या योगे कशा पद्धतीने आपल्याला समाज उत्थानाचं कार्य करता येईल आणि राष्ट्रनिर्माणाचं कार्य करून ह्या देशाला जागतिक महासत्ता कसं बनवता येईल आणि त्यातून विश्वकल्याण आणि मानव शांती हे जे उद्देश यांचे आहेत तर ते कशा पद्धतीने फॉलो करता येईल अशा प्रकारचा एक परिपूर्ण विचार यामध्ये केलेला आहे.
दादा वर वर दादा वर नको, वर नको, वर नको. बर
आपल्याला माहिती आहे की धाराशिव हा आकांक्षित जिल्हा व आकांक्षित तालुका परंडा तालुका म्हणून घोषित केला असून आपल्या जिल्ह्याअंतर्गत खालील पाच विषय क्षेत्रात विकासात्मक विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे की ज्यामध्ये आरोग्य पोषण, कृषी आणि जलसंवर्धन, आर्थिक समावेशन, कौशल्य विकास, मूलभूत पायाभूत सुविधा या सगळ्या.
बर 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 हे करायचं. हा व्हिडिओ व्हिडिओ करायचा.
तर ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पूर्ण नीती आयोगाने देशामध्ये एकशे पंधरा जिल्हे निवडलेले आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चार जिल्हे, एक तर नंदुरबार, दुसरं आपलं धाराशिव, वाशिम आणि गडचिरोली ह्या जिल्ह्यांमध्ये विशेषत्वाने लक्ष देऊन सर्वांगीण विकास कसा साधला जाईल आणि ह्या जिल्ह्याला जे काही आकांक्षित किंवा मागास असं जे काही मागास चिन्ह लागलेलं आहे ते पुसून त्यांना कशा पद्धतीने देशाच्या या जगाच्या विकासामध्ये आणलं जाईल या पद्धतीचा विचार यामध्ये केला जात आहे.
त्यांचं त्यांचं
तर ह्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे या विकास गंगेची जी काही पर्वाची सुरुवात आज आपल्याला या चार जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या आकांक्षित तालुका परंडा येथून संपूर्णतः अभियान उद्घाटन सोहळ्यामार्फत आज होत आहे. अशा प्रकारे समाजातील ज्वलंत उदाहरणे, समस्या यावर रामबाण उपाय ठरणारे आणि या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचे सुराज्यामध्ये रूपांतर करण्याचे व्रत हाती घेतलेल्या नीती आयोग व या सर्व टीमबद्दल दोन शब्द अंतःकरणातून बोलायचा जर विचार आपण केला तर मी असं म्हणेन की असे कुठेही अश्रू वेदना दुःखाचे रणकंदन, असे कुठेही अश्रू वेदना दुःखाचे रणकंदन, अखंड भारत देतो दया करुणा स्पंदन, अखंड भारत देतो दया करुणा स्पंदन, शमवे दुःख देई आनंद झिजते समचंदन. आकांक्षित जिल्ह्यांना नवसंजीवनी देणाऱ्या नीती आयोग व त्यांना मदत करणाऱ्या सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी वर्ग यांना आमचा त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आपल्याला माहिती आहे की हे जे नीती आयोग थिंक टँक आहे या देशाची, यांनी विशेषतः पाच तत्व यावर विशेषत्वाने विचार करून त्यामध्ये मूल्यांकन दृष्ट्या पुढे विचार केलेला आहे. त्यामध्ये आरोग्य आणि पोषण यामध्ये विशेषत्वाने लक्ष देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. का तर आपल्याला माहिती आहे की आरोग्य हेच मूळ आहे. का तर सगळ्या गोष्टी ज्यावेळेस प्रत्येक व्यक्ती जन्माला येतो या पृथ्वीवर त्याला त्याच्या जीवनाचे चार उद्देश असतात: धर्म, अर्थ, काम, मोक्षानाम आरोग्य मूलमुत्तम. त्यामुळे धर्म पालन, कर्तव्य कर्म इति धर्मा, जे काही आपलं कर्तव्य आहे ते जर पालन व्यवस्थित करायचं असेल तर आपल्याला आरोग्य उत्तम लागतं. अर्थ म्हणजे पैसा जर कमवायचा असेल आपल्याला जीवन उद्देश साध्य करण्यासाठी तर त्यासाठी आरोग्य उत्तम लागतं. वेगवेगळ्या प्रकारचे सुखभोग जर आपल्याला घ्यायचे असतील तरी सुद्धा आपल्याला आरोग्य उत्तम लागतं. आणि मोक्ष प्राप्ती या सगळ्या गोष्टींसाठी जो काही मूळ गाभा आहे, जो बेस आहे, तो म्हणजे आरोग्य आहे. म्हणून माणसाने सगळ्या गोष्टींचा त्याग करून शरीराचे रक्षण करावे, कारण शरीराचा नाश झाला असता इतर सगळ्या गोष्टींचा नाश होतो. म्हणून आरोग्याला सर्वप्रथम स्थान दिलेलं आहे. आणि ह्यामध्ये मला सांगायची इच्छा आहे की महाभारतामध्ये एक श्लोक आहे की ज्या काही आपल्याला यश, कीर्ती, पैसा, सत्ता ह्या गोष्टी मिळवायच्या असतील तर सगळ्यात महत्त्वाच्या पाच गोष्टी असतात, तर त्या म्हणजे आरोग्यम, विद्वत्ता, सज्जन मैत्री, महापुण्य जन्म, स्वाधीनताचे पुंसम गंधाशरण विना अप्यर्थ. म्हणजे सुरुवातीला आरोग्य आणि त्यानंतर दुसरं आहे ते शिक्षण, आरोग्यम, विद्वत्ता अशा पद्धतीने सांगितलंय. त्यामुळे आरोग्यामध्ये जर आपण विचार केला तर त्यानंतर दुसरं शिक्षण त्यांनी सांगितलं. ह्या पद्धतीने नीती आयोगाने आपल्या भागामधील आकांक्षी जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शिक्षणावर विशेष भर केलेला आहे. आणि शिक्षणामुळे जो काही देशाचा पाया घडवणारा जो काही विद्यार्थी आहे तो सुसंस्कारित बनला पाहिजे. आणि सुसं-, संस-, जसं आपण म्हणतो की सुसंस्कारित एक व्यक्ती संपूर्ण कुटुंबाला, पर्यायाने समाजाला, पर्यायाने देशाला, राष्ट्राला हे उन्नत बनवू शकतो. म्हणून शिक्षणामुळे जे काही आपल्याला आत्मभान, समाजभान, राष्ट्रभान निर्माण होणार आहे त्यातून आपली ह्या येथील प्रगती चांगल्या प्रकारे होणार आहे आणि, अ, ह्या पद्धतीने आपल्याला समाज उत्थानाचं काम करायला आणि त्याला मदत मिळणार आहे. तर त्यामुळे जो पुढचा विषय त्यांनी घेतला कृषी आणि जलसंधारण या विषयी, आपल्याला माहिती आहे की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, कारण संपूर्ण जिल्हा जे काही खेड्यावर आधारित संपूर्ण भारत देश आहे आणि खेड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे काय आहे ते कृषीवर संपूर्ण काही आधारित आहे. जर आपला प्रत्येक भाग जर कृषीप्रधान बनला, सुजलाम सुफलाम बनला तर त्या प्रत्येक खेड्यांचा जी काही विकास आहे तो साधला जाईल, पर्यायाने त्या तालुक्याचा, त्या जिल्ह्याचा विकास होईल आणि पर्यायाने रा-, राज्याचा आणि या देशाचा विकास साधला जाईल. त्याच्यामुळे सुखवून स्वर्ग गाठण्याचा हा जो प्रयत्न आहे तो खरोखर नीती आयोगाचा आणि शासन आणि प्रशासनाचा एक स्तुत्य उपक्रम आहे असं मला म्हणायचं आहे. त्यामुळे जे काही सुजलाम सुफलाम करण्याचा जो काही विचार आहे आणि आपल्या भागाला नंदनवन करून येथील, अ, जे काही आपल्याला, अ, ज्या गोष्टी आपण पाठीमागं पडलेलो आहोत हा जिल्हा त्याला पुढे नेण्यासाठी हा अतिशय उत्तम मार्ग आहे असं मला म्हणायचं आहे. त्यानंतर आर्थिक समावेशन व कलागुण कौशल्य विकास. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी आपल्याला अहिंसा व करुणा यांचे, अ, महामंत्र देत यांचा महामंत्र देत आपल्याला स्वावलंबी बनवण्यासाठी चरखा आणि खादी ह्या गोष्टी आपल्याला सांगितल्या होत्या. त्या पद्धतीने महात्मा गांधींनी त्यावेळेस आपल्याला कलागुण कौशल्य वाढवण्यासाठी चरख्याची आणि आपल्या, अ, खादीची स्वयं, अ, स्वावलंबन यासाठी त्यांनी विचार केला होता. तशा पद्धतीने कलागुण, समाजहितकर अशा प्रकारचे कौशल्य वाढवण्यासाठी येथे आपल्याला विविध प्रकारचे प्रशिक्षण दिले जातात. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटचं मूलभूत पायाभूत सुविधा, यामध्ये रस्ते, वीज आणि पाणी, आरोग्य, शिक्षण, इंटरनेट सेवा ह्या इतर गोष्टींवर विशेष महत्त्व देऊन प्रत्येक शेवटच्या घटकाला सुद्धा प्रत्येक सुविधा पोहोचवली गेली पाहिजे आणि तो घटक उन्नत बनवला पाहिजे. या पद्धतीचा विचार करून, अ, आपल्याला एक, अ, चांगल्या प्रकारे प्रगती ह्या पाच माध्यमातून साधली जाईल आणि या पाचही गोष्टी सर्व समाजातील व्यक्तीला मिळू नये हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि तो मूलभूत अधिकार केंद्र सरकार आज हे करत आहे. तर त्याच्यामुळं आज जे काही आपलं संपूर्णता अभियान याची जी काही, अ, मान्यवरांच्या हस्ते जो काय आज लोकार्पण सोहळा होणार आहे त्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेला आहात, त्याबद्दल पुनश्च आपल्या सर्वांचे एकदा मी स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
धन्यवाद सर. अतिशय मोजक्या शब्दामध्ये आपण या अभियानाविषयी माहिती सभागृहाला संबोधित केलं, त्याबद्दल आपलं मनपूर्वक हार्दिक आभार. संपूर्ण सभागृहाला विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय उद्घाटक.